फुरसुंगी, 4 वरती भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर, 5 वरती श्यामा बाष्टेकर कोडोली सातारा, 6 वरती कैलास वाईन शॉप उमरत, 7 वरती तनिष्का सागर राजे गाडगे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या हो, लक्ष द्या.
15 सुटला, 15 पळतोय, 15 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर असे दोघात लढत चालू आहे. पलीकडे मागील वर्ष 1 नंबरचा मानकरी. ए अलीकडनं गाड्या पळणार. ए
21 ते 25 5च गट खाली जाणार आहेत. बैलगाडी मालकांनी लक्षात घ्यायचंय, 21 ते 25 हे 5च गट खाली जाणार आहेत.
ऐका ना, तो 11वा गट दाखवा जरा, 11वा.